सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अतिशय सुंदर असं प्रवचन श्री श्री 108 डॉक्टर shambhulingshivacharyamaharaj यांचे आशीर्वचन.
कोल्लेपाकी सोमेश लिंगोद्भव आदि जगद्गुरु रेणुकाचार्य अनंत कोटी प्रणाम करून बसवादी प्रमथर अनंत कोटी ध्यान करून आमच्या पीठाचे पीठाधीश महामहिमा सद्गुरु हौगी स्वामी अनंत कोटी वंदन करून आज या 36वा सत्संग आणि केदारनाथचे आत्मीय उनके सहपाठी बालकी तालुक्याचे साईगाव मठाचे मठाधीश श्रीमन निरंजन प्रणव स्वरूप शिवानंद बा स्वामींना अनंत कोटी वंदन करून या कार्यक्रमाचे आमच्या मठाचे काही कार्यक्रम असो, आम्ही आलेपासून, आता नाही, आम्ही आलेपासून आमच्या मठामध्ये सर्व कार्यक्रमाला सहकार करत आलेले आणि या सत्संगाच्या चालू करायला प्रथम सहकार केलेले आपले शिवकुमार वैशाली शिवकुमार गुळंगे आज सुद्धा त्यांच्या सत्संग घेतलेली आहे आणि पुढच्या सत्संग तर रिझर्व केले आहे. पुढच्या वर्षी श्रावण मासमध्ये आले सत्संग आम्हाला पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेली आहे. असं आमचे सर्व कार्यक्रम सहकार करणारे आपले वैशाली शिवकुमार गुळंगे, गुळंगे परिवार त्यांच्या सुद्धा सद्गुरूची कृपा आशीर्वाद आज या पूजामध्ये भाग घेतलेले पारायण केलेले आहे. आज साक्षात मन्मथ स्वामी हौशा मठामध्ये परमात्मा विचार सांगा कुठं आहे म्हणले तर कुठं आहे म्हणते त्याने, मम भक्त कुठं आहे, आमच्या भक्त कुठं आहे मी तिथं आहे म्हणतो. आहे का नाही? बाळा रडले तर आई जाते का नाही तिथं? हा जाते का नाही? तसं तुम्ही बाळा देवाच्या, तुम्ही सर्व बाळा, आम्ही तुम्ही सर्व बाळा आहे. मग त्यांच्या नामस्मरणाने तुम्ही किती 5 तास पर्यंत त्यांच्या पारायण केलं म्हणजे मन्मथ स्वामी ते मंदिरामध्ये बसणार, तुमच्या जवळ बसतात ते.
एक 5 मिनिट घरी बसून पूजा करा मग बसलो बसते का? बसू शकत नाही. 5 घंटा बसून पारायण करते म्हणजे साधा आहे का? तुम्हाला असं वाटतं साधा नाही. ते पारायण करायचं तर झोपा, परंतु 5 तास बसले त्या ठिकाणी ते महत्वाचे आहे. ते खरं तुम्हाला सांगतो. बघितले वेगळे लोक झोपले होते मध्ये. तर दिवसभर पहाटे 3 वाजता उठले, तर सूर्यकांता 3 वाजता उचलत, सून त्यांच्या सून 3 वाजता उठले त्यांनी.
रोज ಅಪ್ಪ ದಿನನೇ ಹೇಳ್ತಾರ ಅವ್ರು ನಾಲ್ಕಕ್ಕ ಇವತ್ತು.
मग सांगतो हा विषय मठामध्ये बसून सांगतो. मी उदगीरला जाऊन आमच्या महिला मंडळ बघते का नाही असं वाटलं होतं मला. खरं साहेब मला म्हणले की सांगा विचार. केदारनाथ जाताना जाताना दिवशी इथे निरूपालय केदारनाथ बंद झाला. निरूपालय का नाही, सगळं बंद झाला. हेलिकॉप्टर बंद आहे, सगळं बंद आहे. म्हणले आम्ही दोघं maharaj बसून विचारलो, इथं मुक्काम आले होतं maharaj 2 तारखेला 3 तारखेला निघायचे होतं. तर विचारलं कसं करायचं, महाराजांना विचारलं कसं करायचं आता अनुष्ठान इथं करायचं का कुठं दुसरीकडे कुठं जायचे का? मी म्हणलो आत्ता नाही, आम्ही 28 अनुष्ठान झाला, 29 अनुष्ठान निघालो. पहिला कुठे निर्णय केलो काही कष्ट आले तरी ते सोडायचे नाही, तिथे जायचं म्हणून विचार केला. निर्धारप्रमाणे त्यांची इच्छा असेल वर घेते, नाही तर त्यांचे नाव घेऊन कुठंपर्यंत जाते तिथपर्यंत जायचे, कुठं थांबते तिथं थांबायचे, ते अनुष्ठान करायचे. हे सगळं ते ऋषिकेशला गेले ना, हरिद्वार ऋषिकेश प्रवास केल्यानंतर सर्व देवाच्या वातावरण आहे, सगळं देवभूमी आहे, देवभूमी सगळं. तिथं कुठे वेळ चला म्हणून मी इथून गेलो. विमानला जायचं सगळं विचार केलो, विमान घेऊन काय नको, गाडीत आमचा घोडा घेऊन जायचं. घोडा म्हणजे आमची गाडी स्वतंत्र राहते, बॅग घेऊन फिरायचे राहणार काय राहणार, कुठं जायचं कुठं कुठं माहितीच नाही. चला आपण गाडी घेऊन 2 ड्रायव्हर घेऊन आम्ही maharaj निघालो. 3 दिवस जायला वाट लागली. 2100 किलोमीटर होते इथून. किती? 2100 किलोमीटर. आजचे सत्संग हेच आहे. तुम्हाला माहिती पाहिजे ना. हा maharaj आराम बसून काय खेळी खाऊन हात पोट पिऊन आले असं वाटतं तुम्हाला. हा गेलो 3 दिवसानंतर जेवून तिथं पोहोचले. वाटत काय झाला, डोंगरा पडले. वापस यायचे म्हणजे मागा बी पडले. कुठं वापस यायचे? 3 दिवस त्या ठिकाणी थांबले.
मागे यायला रस्ता नाही, पुढे जायला रस्ता नाही. थांबलो, गव्हर्नमेंट व्यवस्था आता भरपूर वाहन आहे, सगळं मशीन आहे, काय तर करून ते रोड क्लिअर केले. हेलिकॉप्टरचे तिकीट पहिला मोबाईलमध्ये काढले होतं ऑनलाईन. गेलो तिथं बसले. आत्ता येते 6 वाजता टाइम दिले होते मला. 6 वाजता हेलिकॉप्टर तिथं त्यांच्या ठिकाणी थांबले. 6 वाजले, 7 वाजले, आत्ता येते, आत्ता जाते, आत्ता येते, आत्ता जाते, म्हणून म्हणून किती माहितीये का 3 दिवस तिच्या ठिकाणी बसले. अजून हेलिकॉप्टर कसा राहते, पाऊस आले हेलिकॉप्टर येणार, आभाळ आले हेलिकॉप्टर येणार. तरी म्हणजे केदारनाथला सांगितलं मी, बघा केदारनाथ तुम्हाला मला घ्यायचे असलं तर घेऊन या, नाही तर हेलिपॅडमध्ये बसून अनुष्ठान करतो म्हणजे. तरी सुद्धा 3 दिवसानंतर हेलिपॅड आले, घेऊन गेले. तिथं आनंद ठिकाणी किती त्रास आहे तो सर्वांना माहिती आहे. हेलिकॉप्टर केलं तर तिथं त्यांच्या रेखाताईला विचार, मी एकदा गेले होतो वर, गोडाना गेलो, वर दिवस गेले होते रात्री, केवढा खाली उतरले ते तिने बसले होते हॉटेलमध्ये, मी जाऊन त्यांच्याजवळ बसले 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 गेले आमचे पूर्ण. काय झालं मला माहिती नाही. ते पाय घासून छाती घासून तेव्हा नंतर उठून बघितले मी, आमच्या लोक आहे म्हणले तसं तसं परिस्थिती होते. तिथं ऑक्सिजन कमी होते, त्रास होतो, तरी सुद्धा एवढ्याला काही त्रास झाला नाही. थंडी किती राहते माहिती आहे तुम्हाला तिथं? आत्ता पाणी गरम करून ठेवून फक्त एक तांब्या अंगावर घालून दुसऱ्या तांब्या खाणार गेले, थंड होऊन जाते पाणी, एवढं थंड पाणी राहते. त्याच्यामध्ये रोज 2 वेळा आंघोळ करून त्यांच्या अभिषेक, आम्ही काय काय नियम ठेवलो एवढं प्रकार त्यांच्या सानिध्याखाली अनुष्ठान झाला. वापस यायचे म्हणजे अजून वाट बघत बसलो हेलिपॅडची, घोडा बंद झाला, चला यायचे म्हणजे रस्ता बंद आहे, सगळं बंद. तरी सुद्धा 1-2 दिवसामध्ये ते हेलिपॅड भेटले. खाली येऊन दर्शन करत करत बघा किती भाग्य आहे, येताना काशी विश्वनाथ दर्शन, असं दर्शन कवा झाला नाही. आपल्या बेंगळूरचे कोणते अधिकारी आहे, मी कन्नड बोलायला ऐकून बोलले इकडे महाराज या म्हणले, कुठले म्हणले, मी कर्नाटककडून गुलबर्गाकडून आहे, आम्ही बेंगळूर कर्नाटक मी ऑफिस आहे, या म्हणून मला डायरेक्ट दर्शनामध्ये सोडले. पहिला म्हणजे दर्शन मला आता दर्शन आहे म्हणजे रात्री 12-2 वाजता म्हणजे दर्शन होते आता, म्हणजे आता तुमच्या संघ जातो, तुम्हाला व्यवस्थित करा, म्हणजे दर्शन झाला होता मला. तरी सुद्धा दर्शन आणि एवढा आनंद झाला. श्रावण मास कमीत कमी 3 किलोमीटर दर्शनची रांग होती काशीमध्ये. रांग नाही काय नाही, आराम सीधा मला सोडून मध्ये दर्शन अभिषेक आनंद करून आलो. खरा आनंद वाटले, केदारेश्वर प्रत्यक्ष झाला इथं माझ्या इथं.
जगद्गुरु दर्शन, काशीमध्ये जगद्गुरु दर्शन, अन्नपूर्णा दर्शन, कालभैरव दर्शन, सगळं करून इथून निघून कुठं आले? उज्जैनी महाकालेश्वर आले. तिथं सुद्धा रात्री दर्शन जायचे विचार केलं, 4 वाजता जायचं म्हणजे रात्री जाऊ झोप झाला नाही. रात्री 1 वाजता गेलो, झोप लागले, उठले नाही. 8 वाजता उठले, लगेच आंघोळ केलो, दर्शनला गेलो. काय करू, दर्शन होते का नाही म्हणून जाऊन थांबलो. दुपारी आरती झाला, आमच्या समोर झाला, आनंद झाला. ते दर्शन करून कुठं आलो? औंढा नागनाथला. औंढा नागनाथ दर्शन झाला, तिथे अभिषेक केलो, सगळं झालं. आम्ही निर्धार केलो सत्संग दिवशी उद्याला जायचे, फिक्स केलं होतं. मध्यंतरी कसा येऊ, मध्यंतरी यायच्या अजून तिथं करून सगळं दर्शन करून नांदेडला आलो. तिथे केदार जगद्गुरु दर्शन झालं. किती भाग्य आहे हा, करून उदगीर डोळगावला आलो, माळप्पा दर्शन, हवीस्वामी दर्शन, तिथं सोमवार आनंद सगळं पूजा झाला, तिथं पूजा केलो, लोक तिथं तीर्थ दिलो, प्रसाद दिलो. आता 2 दिवस बसून काय करायचे, डोक्यात आले आमचा विचार राहणार, त्याच्यामध्ये हवगीस्वामी विचार करायला होता मला सर्वांना. इथं बसून काय करू, सगळ्या महाराज विचार केला, चला श्रीशैल जायचं म्हणून अजून श्रीशैलला जाऊन डोक्या लावून नमस्कार करून त्याचं दर्शन करून आलो. खरं तुम्हाला सांगतो, आता या आमच्या या दर्शनमध्ये सर्व दिलेले आशीर्वाद कोणाला, सर्व तुम्हाला आम्हाला आशीर्वाद. आनंद गोष्टी आहे. जीवनमध्ये काय घेऊन जायचं नाही, घेऊन जाते कोण? हा कोणी आम्ही घेऊन जायचे, तुम्ही घेऊन जायचं नाही, फक्त हे आनंद घेऊन जायचे. हे आनंद आहे ना, हे आनंद कुठे भेटू शकत नाही. पैसा बघून कुठे चोरी करा किती भेटते तुम्हाला, लबाड बोला किती पैसा भेटणार, भेटते का नाही? वाईट काम करा किती पैसा भेटणार, परंतु देव गुरु भेटणारा पाहिजे तर मन शुद्धी असलं तर भेटणार नाही, भेटू शकत. मन शुद्ध पाहिजे, मन चांगलं पाहिजे, मन पवित्र असलं तर कुठे बी देव आहे, देव येणार, तुमच्या संग येणार आहे. किती प्रवास केला माहितीये का? ते करून वापस आमच्या जन्मगावामध्ये एक देवी मंदिर आहे, तिकडे जाऊन देवी दर्शन करून आलो आम्ही. एवढं सगळं करून आयला किती झाला? 9200 किलोमीटर प्रवास केला आम्ही, 9200. खरं सांगतो तुम्हाला, आमच्या गाडी पंक्चर सुद्धा झाला नाही, हवा कमी झाली नाही, कोणाला सर्दी आला नाही. आम्ही आमच्या एक शिष्य डॉक्टर आहे अक्रोडमध्ये, ती केदार जातो 21 दिवस काय केलं तरी खोकलाचे गोळी, सांगू का पुढं सगळं, तापाच्या गोळी, अंग दुखाच्या गोळी, सर्दीच्या गोळी.